नदीला पाणी होतं. गाळं आणि तीन बाया गाळामध्ये बसलेल्या होत्या. मी JCB लावून ती JCB होते, त्यांनी गाळं बी त्या बायांना बी काढलं. काय आहे?
वाचवलं.
हा.
म्हणजे खूप तर
एवढा त्रास आहे आम्हाला.
काहीतरी व्यवस्था केला पाहिजे ना.
मग
तर
फोन करून बी ते आहे, ते आहे, जे आहे ते आहे, चालू आहे. फोन बी करतात आम्ही तिथं, तरी नाही ऐकत ते. मग आता काय करायचं?
बघा, यावर्षी असं आहे, आता हे पाणी सोडणारे साहेब म्हणतात की आमच्या हातात नाही, वरती पाऊस पडल्यावर आम्ही पाणी सोडतो वा धरणाचे दरवाजे उघडतो. बरं, ठीक आहे, पण काय आहे, पाणी सोडताना तुम्ही कमीत कमी आमच्यासाठी तुम्ही रात्री 2 वाजेला तरी बंद करा, किमान गाडी जाऊ शकते इथे. म्हणजे रात्री 2 वाजता बंद केलेले दरवाजे सकाळी 9पर्यंत तरी गाडी पास करून घेतो आम्ही. कारण इथे ट्रकचा ड्रायव्हर आल्यावर काय म्हणतो, मैं गाडी डालूंगा नहीं इधर, आप जिम्मेदारी ले लो. म्हणजे त्याची पूर्ण जिम्मेदारी आम्हाला घ्यावी लागते, तेव्हा तो गाडी टाकतो. आणि आमच्या इकडच्या सगळ्या शेतकऱ्यांचं एकच पीक आहे इथे, फक्त केळी. केळी पण आम्हाला हे इथलं पाणी बघून मग लागवड करावी लागते, आम्ही दुसरं पीक इथे घेऊ शकत नाही.
क्रेनचा खर्च 10-10, 12-12 हजार होतो.
हां, इथे सध्या कंडिशन अशी आहे की केळीला मालाला बिलकुल भाव नाही आहे आणि वाहतुकीचा माल व्यापारी घेत नाही आहे. म्हणजे तो एखादा व्यापारी तयारही झाला तरी तो सगळा ट्रॅक्टर वाहतूक वगैरे सगळा आम्हाला एक रुपयासुद्धा, फक्त माल निघतोय बुवा, तोच आमच्या समाधानी आहे बस.
ट्रॅक्टर वाहतूक.
म्हणजे फक्त मेहनत करावं लागते.
फक्त आम्हाला मेहनत आणि तो सडणारा माल आहे बुवा, तो आम्हाला काही ना काही करून काढायच्या मागे असतो आम्ही शेतातून.
यावर्षी केळीची एवढी दयनीय अवस्था आहे, 500-600 रुपयापासून केळी मागताय. तिला पिकवायला एका झाडाला 80 रुपये खर्च येतो. 500-600 रुपये वीजची पण रास पकडली, 100 रुपये झाड व्यापारी देतोय ना, 80 रुपये आम्ही लावतोय त्याला.
बरोबर बरोबर.
आणि गाडी गेली तर तो 500-600 रुपये सांगतो. आणि ट्रॅक्टरने त्याला कधी सांगितलं आपण ट्रॅक्टरने माल बाहेर काढू, एका मिनिटात नाही म्हणतो तो, हमको माल चलेगा नाही. कमीत कमी 100-150 लोकांच्या जमिनी नदी पलीकडे आहेत.
गुळ धरणाचं पाणी नेहमी सुटत राहतं. धरणाचं पाणी सुटल्यावर केळीचा माल परिपक्व झाल्यावर पण निघत नाही आहे. शेतात माल पिकतो आहे, गाडी बांधापर्यंत नाही गेली. आपण कधी 1000 रुपये पहिल्यांदाच केळीला भाव नाही यावर्षी. आपण 1000 रुपये भाव ठरवला, गाडी तिथपर्यंत गेली तर तो 1000 रुपयाने कापतो, नाही गाडी गेली तर तो 500 रुपयाने तो माल मागतो, ट्रॅक्टरने कधी बाहेर काढला तर. आणि हे धरणाचे दरवाजे रात्री सोडले की गाडी पासच होत नाही. JCB लावून माझ्या 2-3 गाड्या मी क्रेनने चोपड्यावरनं क्रेन मागून क्रेनने बाहेर काढल्या आहेत.
काय व्यवस्था केली पाहिजे इथं?
तिथं व्यवस्था म्हणजे इथं पाटाचं पण पाणी तावशाजवळ पाटाचं पण पाणी या नदीत सोडून देतात, प्लस गुळ प्रकल्पाचं पाणी सोडलं जातं. त्याच्यामुळं शेतकऱ्यांची मोठे हाल होत आहेत. म्हणजे 4 महिने आम्हाला पावसाळ्याचं तिकडं पायी तर पायी जावं लागतं डायरेक्ट, गाडी जायचा तर विषयच नाही. आणि गाडी पण गेली तर JCBने लोटून पाठवावी लागते, नाहीतर मग क्रेनने काढावी लागते. तर आमची मागणी आहे जलसंपदा मंत्र्यांकडं की तिथं मोरी किंवा असा तात्पुरता पूल सपाट मोरी करण्यात यावी.